Hey guys, welcome in my new vlog, बोरन्हाण आणि हळदी कुंकू. सो विधीची ही पहिली मकर संक्रांत होती. सो आम्ही डिसाईड केलेलं एक छान बोरन्हाण अ, करूयात आपण तिचं. सो त्याची सगळी तयारी इथे आई करत होत्या. छान आरतीचं ताट सजवत होत्या. छान छोटंसं डेकोरेशन केलं होतं. बाय the way, decoration बाबांनी खूप सुंदर प्रकारे केलं होतं. आणि अ, हळदी कुंकवासाठी मी इथे रेडी झालेली आहे. छान साडी आणि ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन लुकमध्ये अ, मी मस्त अशी रेडी झाली होती हळदी कुंकवासाठी. आणि अ, बो- हळदी कुंकवाच्या दिवशीच आम्ही डिसाईड केलं होतं की आपण बोरन्हाण त्यातच करूयात, म्हणजे अ, छान मुलंही अ, जमतील आणि लेडीजही. आणि मॅडम अजूनही इथे झोपलेल्या आहेत. सो आता मी हिला उठवते आणि आवरून घेते. आणि मेन पार्ट म्हणजे हे डेकोरेशन, हे छोटे छोटे पतंग आणि अ, छान माळा, सगळ्या आयडिया आई आणि बाबांच्या होत्या आणि खूप सुंदर त्यांनी हे डेकोरेशन केलंय. आणि इथे सुरुवात झालेली आहे बोरनांची. सो वन बाय वन सगळ्या अ, ज्या लेडीज होत्या त्यांनी तिला छान ओवाळलं आणि विधी सुद्धा बऱ्यापैकी एन्जॉय करत होती तिचं बोरन्हाण, कारण ती खूप लहान होती आणि तिला सगळ्या गोष्टी खूप नवीन नवीन वाटत होत्या. छान असे हलव्याचे दागिने आणि ब्लॅक कलरचा ड्रेस घालून आम्ही विधीला रेडी केलं होतं. खूप गोड दिसत होती ती आणि छोटी छोटी मुलं सुद्धा बऱ्यापैकी जमली होती. खूप छान एन्जॉय केलं सगळ्याच मुलांनी अ, आणि खूप छान आणि गोड सण आहे हा असं मला वाटतं. अ, सगळ्या मुलांसाठी स्पेशली बोरन्हाण सेलिब्रेट करतात, म्हणजे अ, त्या मुलांना चॉकलेट्स जमा करायला किंवा बोरं जमा करायला किंवा खायचे जे काही फ्रुट्स, तुम्ही जे काही इंटरेस्टिंग गोष्टी त्यांच्यासाठी कराल तेवढ्या चांगल्या आणि ते खूप छान एन्जॉय करतात अ, हे जे आहे छोटंसं सेलिब्रेशन.
आणि यानंतर आम्ही आमचं जे हळदी कुंकू होतं ते कंटिन्यू ठेवलं आणि विधीला छान आराम करायला आतमध्ये नेलं आणि सगळ्या छोट्या मुलांना ब्रेक देऊन आम्ही आमचा जो महिलांचा एक छोटासा सण आहे मकर संक्रांतीतला हळदी कुंकू, सो त्याच्या सेलिब्रेशनला सुरुवात केली. आणि सगळ्यात सुंदर आणि गोड पार्ट जो आहे ह्या दिवसाचा तो होता, आजी आल्या होत्या स्पेशली विधीची नजर काढण्यासाठी. इतका छान आणि गोड क्षण होता हा, खूप सुंदर. आणि विधीला सुद्धा जर तिची कोणी नजर काढत असेल तर तिला खूप आवडतं, ती छान एन्जॉय करते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायच. खूप छान आणि खूप भारी वाटलं जेव्हा आजीने तिची छान अशी नजर उतरवली आणि तिला असे छान ब्लेसिंग्स दिले. सो असा हा आमचा डे कंप्लीट झाला. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.